नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Tala तालुक्यात बुधवारी वादळी वाऱ्यानं घातलेल्या थैमानात विद्युत पोल पडून अनेक घरांचे छत उडाल्याची घटना घडली आहे. बुधवारी दुपारपासून मुसळधार पावसासह सुटलेल्या वादळी वाऱ्यामुळे भर बाजारपेठेत विजेची मेन तार खाली कोसळली आहे. यावेळी व्यापाऱ्यांनी सावधानता बाळगून तात्काळ महावितरण विभागाला सदर घटनेची माहिती दिल्यानं कोणतीही जीवितहानी न होता मोठा अनर्थ टळला. रात्री दहाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग वाढल्यानं अनेकांचे छत अगदी पालापाचोळ्यासारखे उडाले. यावेळी बहुतांश ठिकाणी विद्युत पोल कोसळल्यानं तालुक्यातील वीज पुरवठा देखील खंडित झालाय. वादळी वारा आणि छत कोसळल्याच्या आवाजानं निसर्ग चक्रीवादळाच्या आठवणी जाग्या होऊन पुन्हा तशीच परिस्थिती निर्माण होते की काय अशी भीती नागरिकांना वाटू लागली आहे. अतिवेगानं वारा वाहू लागल्यानं दरडीचा धोका असलेल्या गावातील नागरिकांनी संपूर्ण रात्र भीतीच्या छायेत जागून काढली आहे. आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी घराबाहेर पडू नये असं नगरपंचायतीच्या वतीनं आवाहन करण्यात आलंय.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.